सगळ्यात जास्त पैसा खाण्याचा नगरसेवकांचा सोर्स कुठला आहे? मेन सोर्स की नगरसेवक याच्यातनं सगळ्यात जास्त पैसे खातात आणि कसे, याचा कधी अभ्यास केलायस का तू?
अभ्यास केला आणि तो अनुभवला पण आहे. ॲक्च्युली सर्वात मोठी पहिली गोष्ट जी आहे ती बिल्डर लाईन. होणारं रिडेव्हलपमेंट, जे आत्ता प्रभागामध्ये रिडेव्हलपमेंट चालू असेल त्यामध्ये पार्टनरशिप घेणे. तर एखादा बिल्डर जेव्हा प्रभागामध्ये एखादी रिडेव्हलपमेंटला घेतो जागा, तेव्हा ती जागा घेत असताना त्यांना माहिती स्थानिक नगरसेवकाकडं काही गोष्टी असतात हातात की परमिशन्स असतील, NOCs असतील बऱ्याचशा कॉर्पोरेशनमधल्या, ते इझिली मिळवण्यासाठी काही ना काहीतरी तुम्हाला नगरसेवकाला द्यावं लागतं.
जसं की
तर ती सर्वात मोठी गोष्ट आहे की बिल्डर लाईन, बिल्डरांकडनं तुम्हाला पार्टनरशिप मिळणे, त्यातनं पैसा खूप येतो.
बरोबर, मला माहिती आहे, आता तू माझा मित्र आहे, तुला आयर्लंडला जायचं होतं, तू चांगला इंजिनियर आहे, बरं इंजिनियर म्हणजे चांगल्या मार्कांनी पास झालेला इंजिनियर आहेस, सहज जॉब लागले असते, सहज तू आयर्लंडला गेला असतास. त्याच्यानंतर तू ते सगळं बंद केलं, तू चहाचं दुकान टाकलं, तू चहाचं दुकान पण बंद केलं आणि आता विचार करतोय नगरसेवक व्हायचा, राजकारणात पूर्ण वेळ उतरायचा, सगळं बंद केलं तू फक्त एका राजकारणासाठी, नगरसेवक होण्यासाठी.
बरोबर. बरोबर. बरोबर.
काय गांजा आहे नक्की हा?
नगरसेवक सगळ्यात जास्त पैसे कोणत्या ठिकाणी खातो? सगळ्याच लोकांना पडलेला प्रश्न. नगरसेवक ही निवडणूक तशी कार्यकर्त्यांची निवडणूक म्हणून ओळखली जाते. जे आमदार असतात, खासदार असतात, त्यांच्या अवतीभोवती असलेले लोक, त्यांच्या अवतीभोवती असलेले कार्यकर्ते ही त्यांची निवडणूक. आता प्रभाग पद्धती आली आहे. पूर्वी वार्ड पद्धती होती. वार्ड पद्धतीमध्ये अपक्षांना खूप मोठी संधी होती, वाव होता. पण ती संधी, तो वाव आता निघून गेला, कारण प्रभाग पद्धती आली आहे आणि एखाद्या आमदाराची निवडणूक जशी होते तशी ही निवडणूक पार पडली आहे. पूर्वी प्रभागामध्ये 5,000, 10,000, फार फार तर 15,000, 25,000 इथपर्यंत मतदान असायचं. 20,000च्या आतच सगळे वार्ड होते. पण आता 40,000, 50,000, काही काही प्रभागांमध्ये 1-1 लाख मतदार आहेत आणि यांच्यामधनं निवडून यायचं. बरं, ह्या प्रभागामध्ये अ, ब, क, ड अशा गट आहेत, वेगवेगळे प्रभाग आहेत. त्यातनं आपल्याला आपल्या प्रभागातून लीड मिळवायची आहे, शिवाय प्रभागातल्या इतर भागांमधनं देखील मतदान घ्यायचं. असं करत हे नगरसेवक आता निवडून आल्यात. नुकताच महानगरपालिकांचा निकाल जाहीर झाला आणि या जाहीर झालेल्या निकालांमधनं मोठी रस्सीखेच करत बरेचसे नगरसेवक हे निवडून आल्यात. आता मूळ प्रश्न येतो की कार्यकर्त्याला राजकारणाची पायरी म्हटल्या जाणाऱ्या या स्थानिक निवडणुकींमधनं काय अपेक्षा असतात? सगळ्यात मोठी अपेक्षा असते की आपण कधीपर्यंत नुसत्या सतरंजा उचलायच्या, आपल्याही राजकारणाचा श्रीगणेशा झाला पाहिजे, यासाठी ही मंडळी प्रयत्नांची पराकाष्ठा करतात. आणि त्याहून पुढे मग सुरू होतो खेळ पैसे कमवण्याचा. आता एवढा मोठा प्रभाग आहे म्हटल्यानंतर 2-4 खोके हे सहज वाटले जातात. ज्यांच्याकडे खोके त्यांच्याकडे वोट्स आल्याचं बरेच आरोप झाल्याचं आपण पाहिलं. आता हे गेलेले खोके रिकवर कसे करायचे यासाठी सगळी धडपड पुढची 5 वर्ष सगळ्यांची चालणार आहे. मग त्यामधनं प्रभागामध्ये रिकन्स्ट्रक्शन जे होतं ते रिकन्स्ट्रक्शन पुन्हा एकदा त्याचे टेंडर भरले जाणार, पुन्हा एकदा चांगले रस्ते खोदून त्यातनं मलाई खाता यावी यासाठी ते रस्ते बनवले जाणार. काही काही ठिकाणी अवस्था वाईट आहे, पण ज्या ठिकाणी चांगली अवस्था आहे त्या ठिकाणचे देखील बऱ्याचदा खड्डे करून ते तसेच ठेवले जाणार आहेत. कारण गेली मागची 5-7 वर्ष महानगरपालिकांच्या निवडणुका या पार पडलेल्या नव्हत्या. आयुक्तांच्या हातात हा सगळा कारभार होता. पण आता वेळ बदलली आहे. मागच्या 5-7 वर्षात आयुक्तांनी केलेली कामं आता निकृष्ट दर्जाची होती, ती कामं चांगली झाली नाही म्हणून आम्ही नवीन कामं घेतली, नवीन कामं करणार, हे सगळं होणार आणि यातनं उभा राहणार रिकन्स्ट्रक्शन. मग ते रस्त्यांचं असेल, ड्रेनेजचं असेल, पाण्याच्या टाकीचं असेल, सभागृहांचं असेल, शौचालयांचं असेल, अशी रिकन्स्ट्रक्शन्स आता सुरू होणार आणि या रिकन्स्ट्रक्शन्समधनं पैसे खाल्ले जाणार. दुसरी गोष्ट यात सांगितली जाते ती म्हणजे आपल्या प्रभागात होणारे बांधकामं, आपल्या प्रभागात होणारी बिल्डर लॉबी यांच्यासोबत नगरसेवकांची संगनमत. बिल्डरला NOCs पाहिजे असतात. ज्या ठिकाणी 5 माळ्याच्या बिल्डिंगची परवानगी आहे त्या ठिकाणी त्याला 10 माळे चढवायचे असतात. मग अशा वेळेला कामाला येतो तो नगरसेवक. काही ठिकाणी गायरान जमिनीचे गैरव्यवहार आपल्याला बघायला मिळतात. मग या ठिकाणी नगरसेवकाचा कट ठेवून बिल्डर किंवा ज्यांना ही जमीन खायची असते, घशात घालायची असते, अशांचे रेट्स, कट्स, पर्सेंटेज ठरले जातात. काय तर पैसा हा जनतेचा, पण याच्यावरती डल्ला मारायला सुरुवात या ठिकाणाहून होते, असंच एक मत व्यक्त करावं असं वाटतं. म्हणजे याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स नोंद करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.